हाय हॅलो नमस्कार, मी Sujata स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना खूप छान पाऊस चालला होता, सकाळी सकाळी पाऊस चालू होता रिमझिम असं. रात्रभर पण भरपूर पाऊस झाला आमच्याकडे. तुम्ही बघताय झाडाला इतके फुल आलेत ना, मला तर असं वाटतं की चांदपेटाच्या झाडांचं ना सध्या म्हणजे बहारच चालू आहे काय की खूप जास्त फुलं येत आहे त्याला. सध्या चांदीपेटा झाडांचं ना म्हणजे सीझनच चालू आहे वाटतं काही की एवढं, त्याच्यामुळे एवढा बहार यायला लागला. झाडाच्या खाली पण एवढा साडा सडा पडलेला होता फुलांचा ना, तर लहानपणीची आठवण आली मला. लहानपणी काय करायची माहिती आहे का, सकाळी उठले की वाटी घ्यायची किंवा प्लेट घ्यायचा आणि ज्याच्या घरी प्राजक्ताची झाडं आहेत ना तिकडं मस्तपैकी फुलं वेचायला जायची मी. एवढे सारे फुलं घेऊन यायचे ना, त्या फुलांचं काय करायचं नसतं बरं का, वेणी वेगणी नव्हती त्यावेळेस तर काही गजरा वगैरे करायची नाही, पण फुलं वेचायची भलतीच म्हणजे अशी एकदमच आवड होती. इथे मी मस्त फुलं वगैरे घेऊन ना खाली आलेले होते. पहिले मी किचन वाटा क्लीन करून घेते सकाळी उठल्यानंतर, कारण कसं आहे रात्री पाल वगैरे फिरते असं काय सांगता येते नाही का, त्याच्यामुळे पहिले मी किचन वाटा क्लीन करून घेते, नंतर बाकीची कामं. सकाळी ना आज मी लवकरच उठलेले होते, म्हणजे आज आम्हाला पाणी आलेलं होतं चांगलं, आठ नऊ दिवसानंतर पाणी येतं म्हणून मी मग लवकर उठलेले होते. तर सगळं काम आवरलं, कपडे वगैरे पण धुतले आणि आंघोळ पण झालेली होती, देवपूजा वगैरे उरकून घेतली आणि लाडूसाठी ना पुरी बनवायला घेतली होती, कारण पाऊस वगैरे पण छान पडलेला होता, वातावरण छान होतं. म्हणलं चला मस्तपैकी काहीतरी तळण काढावं आता. माझ्या माहेरी ना म्हणजे आखाड म्हणतात, आखाड्याला मस्तपैकी छान तळण वगैरे काढतात ना, म्हणलं चला आता आपण पण इकडे करू, कारण मी माझ्या सासरी ना बकरा वगैरे काढते, तर आम्ही आता काही काढणार नव्हतो, म्हणून म्हणलं चला आपल्या घरच्या घरीच आखाड सेलिब्रेशन करून घेऊ. इकडं मी पुऱ्या वगैरे पटपट लाटायचं चालू होतं, कारण लाडू उठायचे पहिले मला सगळं काम उरकून घ्यायचं होतं. पुरी बनवण्याचं कारण अजून एक आहे, ते म्हणजे ना लाडूची खूप जास्त फेवरेट आहे पुरी. त्याला जर कोणी विचारलं ना तुला काय बनवायचं खायला, तर लगेच तो म्हणतो की मला पुरी बनवून द्या म्हणून, एवढी आवडती त्याला पुरी. एकामागे एक ना पटपट मी पुरी लाटून घेत होते, कारण मग स्वयंपाक पण बनवायचा होता मला. आणि आता लाडूचा मला थोडा आवाज येत होता का, मला वाटतं लाडू पण उठलेला आहे काय की आता मध्ये मध्ये करण्यासाठी तो येणारच. इकडं छानपैकी ना कढई गरम करून घेतली होती, नंतर मग तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि तुम्ही बघता इतक्या छान खरपूस आणि कडक अशा माझ्या पुऱ्या तयार होत होत्या. पुरी मी तसं ना दोन दिवसाला तीन दिवसाला करतेच, असं काही कारण लागत नाही, कारण लेकराला आवडती म्हटल्यानंतर करायलाच पाहिजे नाही का. लाडू उठलेला होता आणि लाडूला घाई गडबडीमध्ये चहा देण्याच्या नादात माझ्याकडून साखर सांडली आणि कसं बघ ना आपल्याकडून सांडलं म्हणजे आपण सोडून देतो विषय, पण लेकराकडून जर सांडले असते तर मारच खाल्ला असता. थोड्या मी पुऱ्या बनवलेल्या होत्या फक्त, म्हणजे फक्त लाडूसाठीच, आम्ही काही खात नाहीत पुरी वगैरे म्हणून.
तर इकडे मी ना आता भाजीची तयारी करायला घेतलेली होती. आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार होती. आहोनला बोलले थोडासा व्हिडिओ घ्या, तर हे बघा असा व्हिडिओ घेतला त्यांनी. ते व्हिडिओ वगैरे बनवत नाही कधी, त्याच्यामुळे मग ते असे व्हिडिओ घ्या घेतात जीवावर आल्यासारखं. आणि इकडं बघा व्हिडिओ घ्या म्हणलं तर नुसता झूम करून दाखवत होते. माझा मला दाखव म्हणलं तर नुसतं एक झलक दाखविली आणि व्हिडिओ संपून टाकला. जेवणे वगैरे करून घेतले आणि दुपारी थोडंसं निवांत बसले होते. तर हे लेकराचं बघा कसा धिंगाणा चालू होता. मराठी गाणं लावलेले होते. आता माझी सटकली आणि त्याच्यामधलीच ॲक्टिंग करत होता. टोपी बिपी घालून मस्तपैकी हातात बंदूक घेऊन ॲटिट्यूड दाखवत होता. याच्या एवढं असताना आता आपल्याला काही पण कळत नव्हतं, पण आजकालच्या लेकरांमध्ये इतका ॲटिट्यूड आहे ना, आणि तो फेसचे एक्सप्रेशन तो एवढं बाहेर देतो ना. फक्त प्रॉब्लेम काय आहे, जर त्याचा व्हिडिओ बनवते असं तर त्याला माहीत झालं ना तिकडे सगळं बंद, तो लास्ट वाटतं म्हणजे लास्ट म्हणजे असं बडबड करतो. पण व्हिडिओ समोर जर आलं ना तर त्याला म्हणजे असं कंटाळा येतो बोलायचं आणि नाटक चालू करतो. बघा कसे नखरे चालू आहे त्याची टोपी वगैरे घालून. त्याला बघत बघत ना थोडा टाइमपास केला, कारण आता दुस जास्त जास्त टाळते मी दुपारी झोपायचं, म्हणून मग लाडूसोबत ना थोडासा टाइमपास करत होते. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं चला आता काय काम काढावं, तर काम तर काही नव्हतं. म्हणलं चला आता upper lips करून घ्यावा. कसं मी थ्रेडिंग बाहेरच करते, पण अप्पर लिप्सला मी कुणालाच हात लावून देऊ शकत नाही, कारण एवढा त्रास होतो ना, तुम्हाला पण माहीत असेल. तर मी upper lips घरीच करते, तुम्हाला पण ती ट्रिक दाखवून देते की मी स्वतःचे upper lips कसे करते ते. आता लाडूसमोर काही दोरा काढत नव्हते, कारण लाडूला जर दोरा दिसला तर मग ते काही ठेवतच नाही आहे. इकडं मी पहिले ना चेहऱ्याला पावडर वगैरे लावून घेतलेली होती आणि ते मला हसत होते की हे बघ कशी दिसायला लागलीस म्हणून अशी हनुमानासारखी. तर इकडं बघा दोऱ्याला एक साईडला ना आपण म्हणजे गाठ मारून घ्यायची. आपल्याला जेवढे आपले हात लांब आहेत ना त्याच्यानुसार, माझे हात छोटे आहेत ना तर मग दोरा मी थोडा कमी छोटाच घेते, म्हणजे कसं प्रेशर पडतं आणि व्यवस्थित ना म्हणजे हेअर क्लिनिंग होऊन जाते. तुम्ही बघा कसं करायचं, एक साईडला ना म्हणजे ओपन करायचं आणि एक साईडला प्रेस करून घ्यायचं, आपोआप हेअर्स निघतात. थोडासा त्रास होतो, पण मला दुसऱ्यांच्या हातापेक्षा ना स्वतःने केलं तर कमी त्रास होतो. आणि इथं बघा मी पूर्ण upper lips माझे क्लीन झालेले होते आणि ते पण बाहेरच्यापेक्षा ना कमी त्रास होतो. आपल्या कम्फर्टेबलनुसार आपलं निवांत चालवून द्यायचं दोन एक तास, काय कामही नाही की आपल्याला. आणि इकडं ना मस्तपैकी पाऊस पडून गेलेला होता, वातावरण पण एवढं छान झालेलं होतं ना. तर लाडूचे पप्पा म्हणत होते की आपण गच्चीवर जाऊ, पण म्हणलं पहिले थांबा, आता घरचा पसारा आवरून घेते आणि मग वरती गेलं ना तर मग हे खाली यायला लेट होऊन जातो, म्हणजे संध्याकाळच होऊन जाते. सकाळी पसारा आवरून पण दिवसभर असा राडा करून ठेवतो लाडू. फायनली आम्ही वरती गच्चीवर आलेलो होतो आणि गच्चीवरचा व्ह्यू जर बघाल ना एकदम कमालच झालेला होता. असं वाटत होतं की इंद्रधनुष्यच आता पडतंय काय की, एवढं छान कलरफुल आभाळ झालं होतं. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघतालच किती छान झालेलं होतं. आणि हे लेकरू वरी आल्याच्या नंतर ना शांत बसत नाही, त्याच्यामुळे वरी आणू वाटत नाही. वरी आले की फुलं तोडून दे, लिंबू तोडून दे, असं तर चालूच राहतं. म्हणून त्याला सहसा मी वरतीच घेऊन येत नाही आहे. आणि तुम्ही त्याच्या पायात चप्पल ना प्रत्येक व्हिडिओमध्ये नोटीस केली असेल, ही चप्पल लाडूच्या पप्पांनी लाडूला पुण्यावरून घेऊन आलेले होते. आल्यापासून ना त्या चप्पलचा पार मुडदा पाडून टाकलाय त्याने. असं एक पण मिनटं राहत नाही का तो चप्पल घालणार नाही. असं बाथरूमला जाताना, झोपताना, झोपल्यानंतर पण आपण स्वतः काढून ठेवावं लागते त्याची चप्पल पायातली, नाही तर तो काही काढत नाही आहे. आणि इकडे त्याचं नाटके चालू होते की लिंबू तोडायचे. मी म्हणलं आता संध्याकाळ झाली, मी काही तोडून देणार नाही, बघ तुला तुटत असलं तर. पण आता नवीन नवीन लिंबू आहेत ते, त्याला किती पण जोर लावला पण तरी त्यांनी काही लिंबू तोडला नाही आणि लिंबाला काटे होते ना म्हणून त्यांनी पण नाद सोडून दिला. पप्पाकडे हट्ट केला त्याच्या, पण आता दिवस मावळलेला होतं, झाडं पण झोपले असं त्याला मी सांगत होते पण त्याला काय कळते तसं. मग मी त्याला फुलं वगैरे तसे तोडून दिलेले होते. त्याच्या पप्पाने काय केलं, मी फुलं दिले होते ते पटले नाही त्यांच्या बाप लेकाला, म्हणून ना लेकाला वर येऊन ना मस्तपैकी एक फाटीच तोडून दिली त्यांनी. तसं पण छानपैकी म्हणजे झाडं बहारलेले तुम्ही पाहिले पण व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. आता असं बघा पप्पा वरी असले ना तर असा ॲटिट्यूड चालू असतो त्याचा, माझ्यापाशी जरा कमी नखरे करतोय. आता सगळं झालं ना, आता मग टाकीवर बसायचं चालू होतं. लोकांची टाकी फुटली बिटली तर कशाला उगाच म्हणून मी त्यांना म्हटलं खाली उतरवा, पण ते कशाचं ऐकतात. आता लेक जसं म्हणेन ना तसं ते करत. बघा किती छान वातावरण झालेलं होतं. आम्ही मस्त आता वातावरणाचा आनंद घेतो आणि मी व्हिडिओला इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.